जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् Dasbodh दशक तिसरा स्वगुणपरीक्षा समास दूसरा स्वगुणपरीक्षा नाम श्रीराम समर्थ. संसार हाची दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले, पुढे वाढो लागले दिवसेंदिवस. बाळपणी त्वचा कोवळी, दुःख होताची तळमळी, वाचा नाही तये काळी, सुखदुःख सांगावया. देहास काय दुःख झाले अथवा क्षुधेने पीडिले, तरी ते परम आक्रंदले परी अंतर नेनवे. माता कुरवाळीवरी परी जे पीडा झाली अंतरी, ते मायेसी न कळे अभ्यंतरी, दुःख होये बाळकासी. मागुते मागुते फुंजे रडे, माता बुझावी घेऊन कडे, व्यथा नेनती बापुडे तळमळी जीवी. नाना व्याधीचे उमाळे, तेने दुःखे आंदोळे, रडे पडे का पोळे अग्नी संगे. शरीर रक्षिता नये घडती नाना अपाये, खोडी अधांतरी होये अवयवहीन बाळक. अथवा अपाय चुकले पूर्वपुण्य पुढे ठाकले, मातेस ओळखो लागले दिवसेंदिवस. क्षणभरी मातेस न देखे तरी आक्रंदे रुदन करी दुःखे, ते समयी मातेसारिखे आणि काहीच नाही. आस करून वास पाहे मातेविन कदा न राहे, वियोग पळमात्र न साहे स्मरण झालिया नंतरे. जरी ब्रह्मादिक देव आले अथवा लक्ष्मीने अवलोकिले, तरी नवचे बुझाविले आपले माते वाचुनी. कुरूप अथवा कुलक्षण सकळाहुनी करंटेपण, तरी नाही ती समान भूमंडळी कोणी. ऐसे ते केविलवाणे मातेविन दिसे उणे, रागे परते केले तिने तरी आक्रंदोनी मिठी घाली. सुख पावे मातेजवळी दुरी करिताची तळमळी, अति प्रीती तये काळी मातेवरी लागली. तव ते माते स्मरण आले प्राणी पोरटे झाले, दुःखे झुरणी लागले आई आई म्हणोनी. आई पाहता दिसेना दिनरूप पाहे जना, आस लागलीसे मना आई येईल म्हणोनी. माता म्हणून मुख पाहे तव ते आपली माता नव्हे, मग हिंसावले राहे दैन्यवाने. माता वियोगे कष्टले तेने मानसी दुःख झाले, देह ही क्षीणत्व पावले अतिशयसी. अथवा माता ही वाचली माय लेकुरा भेटी झाली, बाळदशा ते राहिली दिवसेंदिवस. बाळपण झाले उणे दिवसेंदिवस होय शहाणे, मग ते मायेचे अत्यंत पेखने होते ते राहिले. पुढे लो लागला खेळाचा, कळप मिळविला पोरांचा, आल्या गेल्या डायाचा आनंद शोक वाहे.
मायबापे शिकविती पोटे, तयाचे परम दुःख वाटे. चट लागली न सुटे संगती लेकुरांची. लेकुरांमध्ये खेळता नाठवे माता आणि पिता, तव तेही अवचिता दुःख पावला. पडिले दात फुटला डोळा, मोडले पाय झाला खुळा, गेला माज अवकळा ठाकून आली. निघाल्या देवी आणि गोवर, उठले कपाळ लागला ज्वर, पोटसुळी निरंतर वायो गोळा. लागली भूते झाली झडपणी, जळीच्या मेस्को मायरानी, मुंजा झोटिंग करणी म्हैसोबाची. वेताळ खंकाळ लागला, ब्रह्मगिरो संचरला, नेनो चेडा ओलांडिला काही कळेना. एक म्हणती बिरदेव, एक म्हणती खंडेराव, एक म्हणती सकळबाव हा ब्राह्मण संबंध. एक म्हणती कोणे केले अंगी देवत घातले, एक म्हणती चुकले सटवाईचे, एक म्हणती कर्मभोग अंगी जडले नाना रोग, वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणिले. एक म्हणती हा वाचेना, एक म्हणती हा मरेना, भोग भोगितो यातना पापास्तव. गर्भदुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला, प्राणी बहुत कष्टी झाला संसार दुःखे. उतकेही चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला, लौकिकी नेटका झाला नाव राखे ऐसा. पुढे मायबापी लोभास्तव संभ्रमे मांडिला विवाह, दावूनिया सकळ वैभव नवरी पाहिली. वराडी वैभव दाटले, देखोन परम सुख वाटले, मन हे रंगोन गेले सासूरवाडीकडे. मायबापी भलतैसी असावे, परी सासूरवाडीस नेटके जावे, द्रव्य नसेल तरी घ्यावे ऋण काळांतरे. अंतर्भावते सासूरवाडी, मायबापे राहिली बापुडी, होता ती सर्वस्वे कुडकुडी, तितकेच कार्य त्याचे. नवरी आलिया घरा, अतिहव्यास वाटे वरा, म्हणे मजसारिखा दुसरा कोणीच नाही. मायबाप बंधू बहिणी, नवरी न दिसता वाटे कानी, अत्यंत लोभला पापिनी, अविद्येने भुलविला. संभोग नसता इतका प्रेमा, योग्य झालिया उल्लंघी सीमा, प्रीती वाढवी ती कामा, करिता प्राणी गुंतला. जरी न देखे क्षण एक डोळा, तरी जीव होय उताविळा, प्रीतिपात्र अंतरकळा घेऊन गेली. कोवळे कोवळे शब्द मंजूळ, मर्यादा लज्जा मुखकमळ, वक्त्रलोकने केवळ ग्रामज्यांचे मेंदावे. कळवळा येता सावरेना, शरीर विकळ आवरेना, अनेत्र व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटे. व्यवसाय करिता बाहेरी, मन लागलेसे घरी, क्षण क्षणा अभ्यंतरी स्मरण होय कामिनेचे.
तुम्ही माझ्या जीवातील जीव, म्हणून अत्यंत लाघव, दावून चित्त सर्व हिरोन घेतले. मेंद सोयरीक काढिती, फासे घालून प्राण घेती, तैसे आयुष्य गेलिया अंती प्राणियास होय. प्रीती कामिनीसी लागली, जरी तैसी कोणी रागेजली, तरी परम क्षिती वाटली मानसी गुप्त रूपे. तये भार्येचेनी कैवारे, मायबापासी नीच उत्तरे, बोलुनिया तिरस्कारे वेगळा निघे. स्त्री कारणे लाज सांडिली, स्त्री कारणे सखी सोडिली, स्त्री कारणे विघडली सकळही जीवलगे. स्त्री कारणे देह विकिला, स्त्री कारणे सेवक झाला, स्त्री कारणे सांडवला विवेकासी. स्त्री कारणे लोलंगता, स्त्री कारणे अतिनम्रता, स्त्री कारणे पराधीनता अंगीकारिली. स्त्री कारणे लोभी झाला, स्त्री कारणे धर्म सांडिला, स्त्री कारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म. स्त्री कारणे सर्वता काही शुभाशुभ विचारले नाही, तनु मनु धनु सर्वही अनन्य भावे अर्पिले. स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वेतास नाडला, ईश्वरी कानकोडा झाला. स्त्री कारणे कामबुद्धी, स्त्री कारणे सोडिली भक्ती, स्त्री कारणे सोडिली विरक्ती, स्त्री कारणे सायुज्य मुक्ती तेही तुच्छ मानिली. एके स्त्रियेचेनी गुणे ब्रह्मांड मानिले ठेंगणे, जीवलगे ती पिसुने ऐसी वाटली. ऐसी अंतर्प्रीती जडली, सर्वस्वाची सांडी केली, तव ते मरोण गेली अकस्मात भार्या. तेने मनी शोक वाढला, म्हणे थोर घात झाला, आता कैचा बुडाला संसार माझा. जीवलगांचा सोडिला संग, अवचिता झाला घरभंग, आता करू माया त्याग म्हणे दुःखे. स्त्री घेऊन आडवी, ऊर बडवी पोट बडवी, लाज सांडून गौरवी लोका देखता. म्हणे माझे बुडाले घर, आता न करी हा संसार, दुःखे आक्रंदला थोर घोर घोषे. तेने जीव वारया वेघला, सर्वस्वाचा उबग आला, तेने दुःखे झाला जोगी का महात्मा. का ते निघून जाणे चुकले, पुन्हा मागुते लग्न केले, तेने अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय संबंधी. झाला द्वितीय संबंध, सवेचे मांडिला आनंद. श्रोती व्हावे सावधान पुढीले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षा नाम समास दूसरा. जय जय रघुवीर समर्थ.